प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेडमध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीनं आमदार हेमंत पाटील आणि आमदार बालाजी कल्याणकर यांच्या घरासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. आमदारांच्या स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत दिव्यांगांसाठी राखीव निधी दरवर्षी खर्च करण्यात यावा, तसेच खासदारांच्या निधीतूनही दिव्यांगांसाठी राखीव निधी खर्च करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामागचं मुख्य कारण म्हणजे केंद्र आणि राज्य शासनाकडून दिव्यांगांच्या कल्याण आणि पुनर्वसनासाठी विविध कल्याणकारी आणि वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या जात असूनही स्थानिक पातळीवर त्यांची योग्य अंमलबजावणी होत नाहीये. यामुळेच हे आंदोलन करण्याची वेळ आल्याचे आंदोलकांनी सांगितले. या आंदोलनात नांदेड शहरातील शेकडो दिव्यांगांनी सहभाग घेतला. संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे, चंपतराव डाकोरे, आदित्य पाटील, व्यंकट कदम, प्रदीप हानवते, शिवराज डोंगरवार, शिवाजी सूर्यवंशी, नागनाथ कांबळे यांच्यासह अनेक दिव्यांगांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला.
ऐकायला तयार नाही.
राजेश
तुमच्या भावना आम्हाला पोहोचल्या. आम्ही, मी काय आणि माझे वडील, मी आणि वयोवडील लवकर ते येऊन तुमच्या निवेदनाची देण्यासारखी नाही अवस्था.
नाहीत ना.
ते पण दिव्यांग त्यांच्या कानात मशीन आहे.
त्यांना देणं योग्य नाही. त्यांना देणं योग्य नाही. आम्ही चिटकून टाकू, जाहीर निषेध करतो.
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हा खर्च करावा या मागणीसाठी सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खरं तर 15 जून पासूनच आम्ही आक्रोश मोर्चा आणि भीकमागो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची कन्या श्रीजया चव्हाण मॅडम, त्याच्यानंतर राजेश पवार आमदार यांच्या घरावर केल्याच्या नंतर आजचा हा दुसरा टप्पा होता. या दुसऱ्या टप्प्यामध्ये विधान परिषदेचे विद्यमान आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या निवासस्थानावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून आज अर्धनग्न अवस्थेमध्ये भीकमागो आंदोलन आम्ही केलं आहे. यांची आमची प्रमुख मागणी म्हणजे स्थानिक आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव निधी 30 लक्ष रुपये हा आजपर्यंत खर्च नाही झाला. 2016चा शासन निर्णय आहे, 2023 मध्ये सुधारणा झाला, परंतु आमदारांनी ते खर्च नाही केला. दुसरी प्रमुख मागणी आमची अशी आहे, आजच्या या महागाईच्या जगामध्ये 1500 रुपयामध्ये संजय गांधी निराधाराच्या मानधनामध्ये माझ्या दिव्यांग बांधव भगिनीचा असं उदरनिर्वाह होत नाही, तरी संजय गांधी निराधाराची मानधन अनुदान हे वाढवण्यात यावं, ही एक आमची मागणी होती. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही आज आक्रोश मोर्चा तथा अर्धनग्न भीकमागो आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी आमच्या आंदोलनकर्त्याची भेट घेतली. भेट घेऊन आम्हाला आश्वासन दिलं की उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. उद्याच्या अधिवेशनामध्ये तुमच्या दिव्यांगाचे प्रश्न मांडणार आणि दिव्यांगासाठीचा जो 30 लक्ष रुपये जो निधी आहे हा दिव्यांगावरच खर्च करणार, इतर कुठं विकास निधीवर खर्च केला जाणार नाही. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना यातलं मानधन कसं वाढवता येईल यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करून आता अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर हेमंतभाऊ पाटील हे उपस्थित नसताना त्यांनी त्यांच्या वडिलांना इथं आम्हाला निवेदन स्वीकारण्यासाठी पाठवले. एक वयोवृद्ध आमच्या वडिलासमान व्यक्ती आल्यामुळे आम्ही त्यांचा आदर केला आणि मान ठेवला. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं आणि आमच्या सदरील जे काही मागण्या आहेत, आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला निधी खर्च व्हावा आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे आणि आक्रोश मोर्चा काढून अर्धनग्न आंदोलन केलं आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.